जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण,
जय जय राम.
जय जय राम,
जय जय राम.
जय जय राम,
जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख सुख झाले ओ साजनी.
आ, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, आ, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण
जय राम
जय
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 जय राम.
जय. मैं भूली मैं भूली मैं भूली घर जाने बाट, मैं भूली घर जाने बाट,
मैं भोली घर जाने बाट, मैं भोली घर जाने बाट, मैं भोली घर जाने बाट, मैं भोली घर जाने बाट,
मैं भूली मैं भूली मैं भूली घर जाने बाट, मैं भूली घर जाने बाट,
मैं भोली घर जाने बाट, मैं भोली घर जाने बाट.
गोरस बेचने आए हाथ, गोरस बेचने आए हाथ,
गोरस बेचने आए हाथ, गोरस बेचने आए हाथ,
गोरस बेचने आए हाथ, गोरस बेचने आए हाथ,
गोरस बेचने आए हाथ, गोरस बेचने आए हाथ.
कानारे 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 मनमोहन लाल, कानारे मनमोहन लाल, कानारे मनमोहन लाल, ओ कानारे मनमोहन लाल.
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल, लाल मोहन लाल.
याचं स्वरूप पाहिलं असता मी सर्व काही विसरले. एवढं सगळं विसर पडलेली ती गवळणी कशी आहे?
सासू सासऱ्याची नाही मर्यादा,
कोणी जावा त्या कोणी नंदा, कोणी जावा त्या कोणी नंदा, वृत्ती वेदली परमानंदा हो, वृत्ती वेदली परमानंदा हो, नंदा हो परमानंदा. पावा
घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी, घेऊन पायी.
विसर पडल्या, सगळा काही विसर पडल्या. कृष्णाची या सुखी परमात्म्याने चैतन्य चित्त चैतन्यमय करून टाकलं. मग मग सांगा, जर चित्त चो चित्ताची चोरी झाली असेल तर चित्त मोही नंदाच्या नंदने तुका म्हणे येणे गरुड ध्वजे सावळे रूपडे चोरटे चित्ता. या सावळ्या श्रीकृष्णाने चित्ताची चोरी केली. मग आले देश काळाते विसरले, कीर्तन सुखे सुखावले आपण पाती. आ पटदीप कृष्ण कृष्ण सुखामध्ये सुखावलेल्या हो भगवानाची उदार
तुका म्हणे व्हावे देहासी उदार.
रखुमा देवीवर जोडावया, रखुमा देवीवर जोडावया.
रखुमा देवीवर जोडावया, रखुमा देवीवर जोडावया.
तुका म्हणे व्हावे देवाई.
हरे विठोबा हरे विठोबा रखुमाई,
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 जय जय
विठोबा रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय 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 विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय Vithoba Rakhumai, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कवरला हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हरे विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई. हात टेकीत झाल्या गुडघ्याने रांगत.
रंगने रंगनाथ तो म्या देखिलास ये.
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये.
गवळण जसवंती पैसांगे आले या कृष्णाचे निमागे. येणे येणे ओ श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले.
जसवंती पैसांगे आले कृष्णाचे मागे. येणे ओ श्रीरंगे नवनीत माझे भक्षिले.
गुलगुला बोलत रंगनी रंगत, गुलगुला बोलत.
रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत.
असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी. रंगनी रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत.
असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी, असुर रुळत चरणातळी. रंगनी रंगत गुलगुला बोलत, रंगनी रंगत गुलगुला बोलत.
रंगनी रंग बाळपणे श्रीपती जै एक वेळ खादली होती माती तै कोपोनिया हाती यशोदा धरिला. मग भेने भेने जैसे मुखी झाडा द्यावयाचे मिशे हे चौदाही भुवने दाविली तिये. पुरिया जमते. येते ना मला, चुकलं तर सांगे जाओ असं आहे. मग भेने भेने जसे मुखी झाडा द्यावया दादा तुझ भेटला बळीराम दादा बळीराम दादा तुझ भेटला तोही माझा पक्षपाती, तोही माझा पक्षपाती. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, नको ग, नको ग, नको ग, नको ग. नाही पाहिली म्या माती, नाही पाहिली म्या माती,
नाही पाहिली माती, नाही पाहिली माती.
आणि आपल्याकडची गावाकडची माणसं ती गवळ म्हणतात ती बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा, म्हणजे तो खोटं बोलतो. पक्षात जाऊन खुंटीत केली आणि लीला दाखवली. काय वो अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी,
अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी.
हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी,
हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी,
हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी.
हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी.
नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे,
नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
किंवा भक्षुनी मृतिका वदनी दाविली चौदा भुवने ओ. निळोबाराय वर्णन करतात, यशोदा मैयाला माती खाल्ली हे निमित्त केलं, पण आपल्या मुखात यशोदा मैयाला संपूर्ण आल्या गोकुळच्या स्त्रिया.
गाराणे सांगाया आल्या गोकुळच्या स्त्रिया, गाराणे सांगाया आल्या गोकुळच्या स्त्रिया.
त्या सगळ्या गाराने सांगल्या. त्या कशा आल्या? त्या पाल्या पाच गवळणी आल्या, पाच गवळणी.
आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी. गवळणी.
अशा त्या गवळणी आल्या आणि काय नटून थटून आले, तुझ नाही ठाऊका. त्या गाराने सांगताय. मग एक एक सांगू लागली, का ग येणे शिंके व तोडिले, येणे मडके व फोडिले, नवनीत माझे भक्षिले, उलंडिले ताकाते. सगळ्या गवळीने सांगू लागले. दुसरी आली धावत, याने बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत, गळ्यामध्ये हात घालीत. अगं काय माझं पोरग आणि तुझं पोरग काय एकाच वयाचं ना? मग माझ्या पोरानं मुका घेतला तर तुझ्या पोरानं मुका घेतला, अशी भावना तुझ्या का अंतःकरणात येत नाही? यशोदेबाई तू पडलीस मोठ्याची, आम्ही पडलो गरीब, आम्हाला काही लाज आबरू आहे? तुम्ही भल्या सोडून दिले असतील हा, पण हे असं चालायचं. अरे गोपाळ रानात या,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
सारे गोपाळ रानात या, सारे गोपाळ रानात या.
सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, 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 या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या, या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या,
सगळ्या गोपाळांना सांगितलं माझ्यासोबत गाई राखा. खरकटे नाकाशी, त्या गोपाळाच्या नाकाला शेंबूड, शेंबूड खरकटे नाकाशी, कडे घेऊ कृष्णा कुस्ती, कडे घेऊ सावकाशी, आता बहु भीतो याशी, गड्यानो राजा किरे झाला.
कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
भगवान परमात्म्याने वृंदावना शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मथुरम कवलम तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुरुधो हासयन्नर्भविश्वे स्वर्गे लोके मीशति भुभुजे यज्ञ भुगबाल केली गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
तुकाराम तुकाराम पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय, हर हर महादेव.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुम्ही
वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे,
आवातीच्या धारा घ्या रे दोही त्या कोपरा.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी,
हना तुका
म्हणे हाती टोकाधिक उणे
तुम्ही वारे दोहीकडे.
हा कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम,
वाकोरिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम,
आ तुका म्हणे भूमंडळे आम्ही बळे विरगाडे.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम,
आ बोलिलेले पुरे वेळे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आ नाही उच्चारिला अधिकार आपुला.
करा क्षमा.
अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखिले चरण आता
उठावे ते मना येत नाही नारायण.
दुर्वारिक पणे ते सापडले तेने आता
उठावे ते मना येत नाही नारायण.
तुका म्हणे भोग गेला निवारिला
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
करोनी आरती आता ओवाळू श्री आज पुरले नवस
धन्य झाला तो दिवस.
पहा पहा ओ सकळा पुण्यवंतायची बाळा.
पुरले नवस धन्य झाला दिवस.
तुका हे टाळे वासनी आज.
आजी पुराले नवस धन्य झाला दिवस.
प्रेम आरती गोविंदाचे ओवाळती.
धन्य धन्य ते लोचन नित्य बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळते परमा.
करते अवलोकन. धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे देखोनी राहिलो
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा
सेविती साधू संत.
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
लोपरे ज्ञान जगी हित निरती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत.
मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
प्रगट बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी. चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत. मनोवेदला माझा आरती तुकारामा.
आरती ज्ञान राजा.